पंतप्रधान मोदींनंतर आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपाची शाळा घेणार आहे. भाजपाचे सर्व मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांची 2 दिवसाची बैठक होणार आहे. लोअर परळ येथील संघ मुख्यालयामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
सरकार आल्यानंतर आमच्या मंत्र्याचा परिचय, त्या ठिकाणी पुढचे आम्ही जो मॅनिफेस्टो दिला होता, जाहीरनामा दिला होता, त्या जाहीरनामाबद्दलचा काय टाईमलाईन आहे, काय कार्यक्रम आहे आमचे, ही सारी चर्चा होतं. आणि शेवटी या चर्चेचा अर्थ एकच आहे की आम्ही जी जनतेला वचन दिलं आहे ते वचनपूर्ती कशी करावी, लवकरात लवकर व्हावी याकरता थोडी चर्चा होतं. काही आदिवासी भागातले प्रश्न आहेत, सामाजिक न्यायाचे प्रश्न आहेत, याच्यावर चर्चा होतं. मला वाटतं ही बैठक समाजाकरता आहे, आपल्या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याच्या दृष्टीने महत्त्वाची आहे.
या बैठकीसंदर्भात थोडी अधिकची माहिती घेऊयात. संघाकडून मंत्र्यांना कारभार कसा करावा याचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. कामगार, उच्च आणि तंत्रशिक्षण, पशुसंवर्धन, आदिवासी विकास, ग्राम विकास आणि वन विभागाशी संबंधित विषयांवरती चर्चा केली जाणार आहे. संघाची भूमिका आणि अपेक्षा याबाबत संबंधित मंत्र्यांसोबत चर्चा होणार आहे. संघाच्या प्रमुख अजेंड्यावर देखील मार्गदर्शन केलं जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात कामाच्या रूपरेषेबाबत चर्चा केली जाईल. हिंदुत्वाचा अजेंडा रेटण्यासाठी भाजप मंत्र्यांना संघ नेत्यांकडून कानमंत्र मिळणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण पाहिलं नवी मुंबईमध्ये जेव्हा इस्कॉन टेम्पलचं उद्घाटन होतं, लोकार्पण होतं, तेव्हा पंतप्रधान मोदी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी भाजपाच्या नेत्यांना कानमंत्र दिलाय आणि आता RSSची पाळी आलेली आहे. RSS 2 दिवस बैठकांचं आयोजन करत आहे आणि कानमंत्र भाजपाला दिला जाणार आहे. काय काय मुद्दे चर्चिले जाणार आहेत?
नक्कीच आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईच्या दौऱ्यावरती होते आणि त्यांनी आपण बघितलं महायुतीच्या सर्व नेत्यांची तसंच भाजपच्या नेत्यांची शाळा देखील घेतली आणि त्यानंतर आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं भाजपच्या सर्व मंत्र्यांची आणि नेत्यांची शाळा घेतली जाणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या नेत्यांची 2 दिवस बैठक पार पडत आहे. लोअर परेल येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयामध्ये आपण बघितलं 18 आणि 19 म्हणजे आज आणि उद्या ही बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे देखील उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण बघितलं तर भाजपचे सर्व नेते तसेच नवीन कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे देखील उपस्थित राहणार आहे आणि यामध्ये आपण बघितलं तर महत्त्वाची चर्चा या बैठकीमध्ये होणार आहे. त्यामध्ये आपण बघितलं तर संघाकडून जो संघाचा अजेंडा आहे त्याबद्दल या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर सर्व मंत्र्यांनी कसा कारभार करावा या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे.
जी
तसंच आपण बघितलं तर कामगार, उच्चतंत्र शिक्षण तसंच आपण बघितलं तर वन विभाग संबंधित तसेच आदिवासी संबंधित ज्या विभाग आहे त्यामध्ये त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला काय अपेक्षा आहे, काय पाहिजे त्या संदर्भात देखील या.
अगदीच अगदीच मनोज, या बैठकीकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.